अहो, गाडी का थांबवली?
मी आलो, जरा वॉशरूमला जाऊन येतो.
अच्छा, ठीक आहे.
अरे यार.
पुढं
चल पुढे.
मागे गेला. म्हणजे तुम्हाला त्यांनी तुमच्याकडनं
ते बघ.
आईला खरंच की.
बीच्याकडनं 5 लाख काही ते मागितलं असं.
शिकार आयतीच चालून आली.
आलं का लक्षात?
आलं लक्षात.
हा? या पद्धतीचं.
वय वय.
चल याला.
पहिलं काय त्याचा टेलर
आज काम याचा कार्यक्रम.
तेच बघितलं का?
चल.
तर तुम्ही
थांब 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 थांब. हळू.
ए, कोण आहे रे तुम्ही?
ए, जास्त वटवट करू नको.
ए, मला ओळखलं नाही का तुम्ही?
ओळख राहू ते, नंतर बघू.
मागात पडन.
मागात पडू दे तुला.
ए, चल रे शाणे, लय आवाज करायला लागलाय का?
इथंच ठोकीन नाही तर. चल.
लय मागात पडन.
चल पुढे.
बघू नंतर काय असेल ते.
कुठे गेला? कुठे गेला? काय रे? Shit यार. रेंज पण नाहीये, फोन पण लागत नाहीये. कुठे गेले काय माहिती. इकडेच गेलते मगाशी. कुठे गेला? नमस्ते मॅडम. मॅडम, माझे पती हरवलेत मॅडम. ते नॅशनल हायवेवर जाऊ वॉशरूम म्हणून थांबले आणि बराच वेळ झालं, आलेच नाही परत. मग मी इकडे तिकडे सगळीकडे शोधलं मॅडम. तेवढे एक कंप्लेंट लिहून घ्या मॅडम माझी.
सोनावणे.
बोला मॅडम.
त्यांची कंप्लेंट जरा घ्या.
बरं, ठीक आहे, बोला मॅडम.
साहेब, ही माझी गाडी.
हो.
साहेब, इथूनच गेले माझे मिस्टर, वॉशरूमला म्हणून गेले, कुठे गेले पत्ताच नाही साहेब.
कुठे गेले असतील?
ह्यांचा फोन. हॅलो, अहो कुठे आहे तुम्ही?
हॅलो.
हा, कोण बोलतंय? हा माझ्या मिस्टरांचा फोन आहे.
हा हा, तुझ्याच नवऱ्याचा फोन आहे. टिव टिव करू नकोस.
काय हवंय तुम्हाला?
10 लाख रुपये.
10 लाख रुपये? एवढी मोठी रक्कम?
10 लाख रुपये जे नाही भेटले तर मग?
करते मी अरेंज, अरेंज करते मी.
आणि पोलिसाकडे जायचा विचारही करू नकोस. जर पोलिसाकडे गेलीस ना तर नवऱ्याचं काय होईल मग तूच विचार कर, समजली का?
हॅलो, अहो अहो, कट झाला. आता मी काय करू? पोलिसांकडे जाऊ की की पैशाची व्यवस्था करू?
मॅडम, तुम्ही इकडं?
सर, त्या गुंडांचा फोन आला होता, 10 लाख रुपयाची मागणी करतायत सर. आता काय करायचं सर?
अच्छा, मी म्हटलं नव्हतं तुम्हाला, ही किडनॅपिंगची केस आहे.
काय करायचं साहेब?
ओके मॅडम, तुम्ही घाबरू नका. तुम्ही पैशाची व्यवस्था करा. आमचे सगळे पोलीस तुमच्या सोबत असते. आपण योग्य ट्रॅप लावू आणि त्या गुन्हेगारांना रंगेहात पकडू.
सर.
आमचे सगळे पोलीस तुमच्या मागावर असतील, तुम्ही काळजी करू नका.
ऍक्शन.
हॅलो मॅडम, पैसे.
हे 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 काय आणलेत? पूर्ण पूर्ण 10 लाख रुपये आहेत.
या इकडे.
पण माझे मिस्टर?
मिस्टर सुखरूप आहे.
खात्री करून घेते, दाखवा.
हेच आहेत ना तुमचे मिस्टर?
हो हो हो.
भेटतील, सुखरूप आहे. लवकर पैसे द्या.
व्यवस्थित भेटतील ना ते?
व्यवस्थित भेटतील, काही हे करायचं नाही. पोलिसांना सांगू नका.
हा.
आणि 2 तासांनी तुमच्या घरी पोहोचतील ते.
काय झालं मॅडम?
सर 2 तासांनी सोडतो म्हणले.
ठीक आहे, काळजी करू नका. तुम्ही घरी जावा, आम्ही इथे आहोत.
सर, मी पण येते.
नको.
पण सर, त्यांना काय होईल का?
काही होणार नाही. महाराष्ट्र पोलिसांवर विश्वास ठेवा. तिकडे लोक त्यांचे दबा धरून बसलेले असतील इतर साथीदार. तुम्ही तुमच्या घरी चला. माने, सोनवणे, चला आपण निघू तिकडे, चला. बाजूला बघू काय.
हो सर.
दीपाली मॅडम, तुम्ही त्या बाजूला बघा बरं.
हो सर.
आणि लोखंडे, तुम्ही त्या बाजूला बघून या.
हो सर.
सोनवणे साहेब, तुम्ही इकडे बघा जरा, मी इकडे पाहतो.
काय झालं लोखंडे?
साहेब, दूर दूर पाहिलं पण कोणी सापडत नाही, काही काही दिसत नाही.
साहेब, मी इकडे बघितलं तर इकडे पण काय दूर दूर काय दिसत नाही.
हा माणूस गेला असेल कुठं बरं?
ए, कुठे गेला रे तुझा भाई?
अरे भाई येतो इकडं, तू काय एवढा बघायला लागला? नाहीतर तुझा गेम करून टाकी ना इथं, सोडणार नाही तुला. ते बघ भाई आला.
डन. तिची बायको तर एका फोन मध्येच टरकली, घेऊन येते माल.
तुमच्याकडे तर मी बघतोच.
आता बघ, ज्यावेळेस पैसा भेटला ना तुला आम्ही सही सलामत सोडू, समजला का? आणि टरटर केला ना इथंच ठोकीन, समजला का? हॅलो मॅडम, पैसे.
हे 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 काय आणलेत? पूर्ण पूर्ण 10 लाख रुपये आहेत.
या इकडे.
पण माझे मिस्टर.
मिस्टर सुखरूप आहे.
खात्री करून घेते, दाखवा.
हेच आहेत ना तुमचे मिस्टर?
हो हो हो.
भेटतील, सुखरूप आहे. लवकर पैसे द्या.
व्यवस्थित भेटतील ना ते?
व्यवस्थित भेटतील, काही हे करायचं नाही. पोलिसांना सांगू नका.
हा.
आणि 2 तासांनी तुमच्या घरी पोहोचतील ते.
काय झालं मॅडम?
सर 2 तासांनी सोडतो म्हणले.
ठीक आहे, काळजी करू नका. तुम्ही घरी जावा, आम्ही इथे आहोत.
सर मी पण येते.
नको.
पण सर त्यांना काय होईल का?
काही होणार नाही. महाराष्ट्र पोलिसांवर विश्वास ठेवा. तिकडे लोक त्यांचे दबा धरून बसलेले असतील इतर साथीदार. तुम्ही तुमच्या घरी चला. माने, सोनवणे, चला आपण निघू तिकडे, चला.
बायको पैसे आणली ना, तुला सोडून देऊ. पण जास्त पकपक केला ना तर तुला इथंच ठोकीन, समजला का?
चला, चौकीला घ्या आता. सोनवणे, चला मारे, चौकीला घ्या.